पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुष्पा चित्रपटात दुधाच्या वाहनातून चंदनाची तस्करी केल्याचे दृश्य दाखवण्यात आले होते. त्याचप्रमाणे ठाण्यात अवैध मद्याची वाहतूक करण्याचा डाव राज्य उत्पादन शुल्क विभागाने हाणून पाडला आहे. सिमेंट मिक्सर वाहनामधून गोवा निर्मित परराज्यातील भारतीय बनावटीच्या मद्याच्या वाहतुकीचा डाव राज्य ठाणे भरारी पथकाने उधळून लावला. कारवाईत 595 बॉक्स आणि सिमेंट मिक्सर असा 66,39,175 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी मोहन शंकरजी जोशी या चालकाला अटक करण्यात आली. ही कारवाई नवी मुंबईतील बेलापूर येथे मंगळवारी मध्यरात्री 1:15 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. परराज्यातील मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळाली. त्यानुसार गस्त घालत असताना संशयित 10 चाकी सिमेंट मिक्सर वाहनावर कारवाई करण्यात आली. पांढऱ्या रंगाचा आयशर कंपनीचा 10 चाकी सिमेंट मिक्सर MH 48 AG 6526 या वाहनावर संशय आल्याने वाहनाला थांबवण्यात आले. त्याची तपासणी केली असता वाहनाच्या मधील बाजूस असलेल्या सिमेंट मिक्सरचे झाकण उघडून आतमध्ये तपासणी केली. यावेळी परराज्यातील गोवा राज्यात निर्मित बॉक्स असल्याचे दिसून आले. एकूण 595 बॉक्स परराज्यातील मद्य जप्त करण्यात आले. तसेच या गुन्ह्यामध्ये पांढऱ्या रंगाचा आयशर कंपनीचा 10 चाकी सिमेंट मिक्सर वाहनासह असा एकूण 66,39,175 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.